नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे आपली मराठी परंपरा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत, काव्या ही आपल्या आईच्या घरी गेलेली असते. त्यावेळेस तिची आई, बाबा, तिची बहीण त्यांच्यासमोर बोलते, तू आता सर्वांना सत्य सांगून टाक, आता बराच उशीर झालेला आहे. तेव्हा बाबा देखील त्यांच्याकडे बघू लागतात आणि विचारतात. तेव्हा काव्या म्हणते, मी सांगते. इकडे आपण पाहतो मालिनी ही नंदिनीला विचारते, काव्या दिसत नाही कुठे, कुठे गेली? नंदिनी म्हणते, काव्या ही घरी गेलेली आहे आईला भेटायला. मालिनी आश्चर्यचकित होऊन विचारते, एवढ्या रात्री? नंदिनी लगेच तिकडून काव्याकडे जाते आणि काव्याला विचारते, तू अचानक कशी काय आलीस इकडे? तू निदान पार्थला तरी सांगायला हवं होतंस. काव्या आता तिच्यावर ओरडते आणि म्हणते, हे बघ ताई, पार्थचा आणि माझा काही संबंध नाही आणि मी त्याला माझा नवरा मानत नाही. तेव्हा नंदिनीसुद्धा आश्चर्यचकित होऊन तिच्याकडे पाहू लागते. आता तिथे पार्थसुद्धा आलेला असतो आणि काव्या पार्थवर ओरडून बोलू लागते, तुम्हाला माझी मेंटल परिस्थिती आता कशी आहे एवढी साधी गोष्टसुद्धा तुम्हाला समजत नाही का? पुन्हा मला असे प्रश्न विचारू नका. हे म्हणून ती तिथून निघून जाते. आता काव्या नंदिनीला म्हणते, हे बघ ताई, तुला जर कोणी विचारलं की काव्या कुठे, तर सरळ त्यांना सांगून टाक की काव्या घर सोडून गेली आहे. एवढं बोलून ते बाहेर निघून जाते. नंदिनीला मात्र खूप मोठा धक्का बसतो. मालिकेच्या पुढील येणाऱ्या भागात काव्या ही खरंच पार्थ आणि घराला सोडून जाणार का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.